आपण पाहताय महाधुरळा.
खेड्यापाड्यातील गोरगरिबांच्या पोरी सायबिणी झाल्या हो, कारण शहीद शिक्षण प्रसारक मंडळात BSc IT पासून ते मायक्रोबायोलॉजी पर्यंत आणि फूड सायन्स ते MSc computer science, microbiology ते केमिस्ट्री पर्यंत BCA, BMM, DMLT, GNM nursing, D pharmacy, PG DMLT, X-ray technician, diploma in architecture असे विविध कोर्सेस एका छताखाली शिकता येतात. 200हून अधिक विद्यार्थिनींची TCS, Infosys सारख्या बहुराष्ट्र कंपन्यांमध्ये निवड. तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, डिजिटल क्लासरूम, सुसज्ज कॉम्प्युटर लॅब, निवासाची सोय. SNDT महिला विद्यापीठ मान्यताप्राप्त महाविद्यालय तसेच नॅक A grade मानांकित संस्था. बसची सोय, प्लेसमेंट हमी, शासनाच्या सर्व शिष्यवृत्ती लागू, स्टार्टअप आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. म्हणूनच जिल्ह्यातील 130हून अधिक गावातील 1500 पेक्षा जास्त पालकांचा विश्वास असलेली शहीद संस्था. मुक्काम पोस्ट टिटवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गेले 2 महिने ज्याची चर्चा सुरू होती ते शारंगधर देशमुख अखेर शिवसेना शिंदे गटात दाखल झाले आहेत. त्यांच्यासोबत तब्बल 20 माजी नगरसेवक ही आज सायंकाळी उशिरा मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटात दाखल झाले. 2 माजी महापौर, 1 माजी उपमहापौर यांच्यासह काय स्थायी समितीचे काही माजी सभापती व माजी नगरसेवक यांचा यामध्ये समावेश आहे. विशेषतः माजी महापौर निलोफर आजरेकर आणि प्रतिभा नाईक नवरे याशिवाय माजी उपमहापौर दिगंबर फराकटे, माजी नगरसेवक प्रकाश नाईक नवरे, अभिजित चव्हाण, रीना कांबळे, आनंदराव खेडकर, अनुराधा खेडकर, गीता गुरव, अश्विनी बारामते, सचिन मोहिते, संभाजी जाधव, संगीता संजय सावंत, पूजा नाईक नवरे, रेखा पाटील, जहांगीर पंडत, भरत लोखंडे, रशीद बारगीर या 18 माजी नगरसेवकांचा यामध्ये समावेश आहे. याशिवाय अभिजित खतकर, किरण पाटील, इस्माईल बागवान, कुलदीप सावरतरकर, अश्किन आजरेकर, अशफाक आजरेकर, पार्थ मुंडे, आशुतोष मगर, विवेक भोसले, सुजय चव्हाण अशा काही कार्यकर्त्यांनीही यावेळी प्रवेश केलेला आहे. या एकूण प्रवेशामध्ये आमदार सतेज पाटील यांना धक्का मानला जातो, कारण आजरेकर हे सतेज पाटील गटाचे होते. देशमुख आणि आजरेकर ह्या 2 प्रमुख नगरसेवकांनी आता काँग्रेसची साथ सोडलेली आहे. जी चर्चा होती की मोठा धक्का बसणार, तेवढा मोठा धक्का काँग्रेसला बसला नाही, कारण काँग्रेस सोडणाऱ्यांची संख्या 10पेक्षा जास्त असेल अशी चर्चा होती, पण ती संख्या आता मर्यादित झाली आहे. याशिवाय महाडिक गटालाही धक्का आहे, कारण नाईक नवरे हे ताराणे आघाडीतून निवडून आले होते. गीता गुरव, अश्विनी बारामते, रशीद बारगीर हे ताराणे आघाडीसोबत होते, भाजपसोबत होते. त्यांनी आता शिवसेनेचा रस्ता धरलेला आहे.
राष्ट्रवादी पक्षाच्या बैठकीला उपस्थित असलेले अनुराधा खेडकर, आनंदराव खेडकर हे अचानक शिवसेनेत गेलेत, त्यामुळे हा मंत्री हसन मुश्रीफ यांना धक्का मानला जातो. अभिजित चव्हाण, रेखा पाटील हे शिवसेनेचे होते, त्यांनीही आता शिवसेना शिंदे गटाचा रस्ता धरला आहे. त्यामुळे शिवसेनेला हा छोटा धक्का मानला जातो, कारण शिवसेनेला मोठा धक्का बसलेला नाही. कारण रविकिरण इंगवले, सुनील मोदी, तेजस्विनी इंगवले, प्रतिज्ञा उत्तुरे, नियाज खान, दत्ता टिपुगडे, संजय पवार अशा अनेकांना पक्षात आणण्यासाठी प्रयत्न झाले, पण ते प्रयत्न अयशस्वी झाले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर 20 नगरसेवक, माजी नगरसेवकांनी आज शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आणि अखेर गेल्या 2 महिने जी काही चर्चा सुरू होती त्या चर्चेला पूर्णविराम मिळाला. आता आणखी काही माजी नगरसेवक शिवसेना शिंदे गटात जाणार आहेत. त्यामध्ये सत्यजित नाना कदम आणि माजी खासदार संजय मंडलिक व आमदार राजेश क्षीरसागर यांच्या गटाचा समावेश आहे. पाहूया हा कार्यक्रम कधी आता होतो. धन्यवाद. यावेळी आणखीन एक धक्का बसलेला आहे, तो म्हणजे माजी महापौर सुनील कदम यांनीही शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. याशिवाय माजी नगरसेविका उमा कदम, अर्चना पागर, कविता माने, सुनंदा मोहिते यांनीही प्रवेश केलेला आहे. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर यांच्यासह सत्यजित नाना कदम हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी कोणत्याही परिस्थितीत कोल्हापूर महापालिकेवर भगवा फडकवणार असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलेला आहे. करेक्ट कार्यक्रम केलेला आहे, यापुढेही असेच करेक्ट कार्यक्रम करत राहू असाही शब्द त्यांनी दिलेला आहे. सगळे किंग मेकर आपल्या सोबत आलेले आहेत, त्यामुळे कोल्हापूर महापालिकेवर भगवा फडकवणार असा एकूणच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विश्वास सगळ्यांना दिलेला आहे. त्यामुळे आता यापुढील राजकारणाला वेगळी कलाटणी मिळाली आहे, कारण अनेक 3 माजी महापौर, स्थायी समितीचे अनेक माजी सभापती, परिवहन समितीचे अनेक माजी सभापती आता शिवसेना शिंदे गटात दाखल झालेले आहेत. यामुळं आता शिवसेनेची एकूणच कोल्हापूर महापालिकेत ताकद वाढलेली आहे. भाजपला, राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला धक्के देत शिवसेना आता आपली ताकद वाढवलेली आहे. ही ताकद आणखी वाढण्याची शक्यता आहे, कारण आणखी काही दिवसात अजूनही काही माजी नगरसेवक शिवसेनेत दाखल होण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांना शिवसेनेत दाखल करून घेण्यात येणार आहे. त्यामुळे यापुढील घडामोडीसाठी पाहत रहा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.